नमस्कार, आज आपण बनवणार आहे खान्देशी काळ्या मसाल्यातील डबुक वड्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू.
त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, खान्देशी काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर, लसूण, अद्रक, खोबरं, कांदे आणि टॅमॅटो. तर मी कांदे कट करून घेणार आहे, लसूण साफ करून घेणार आहे, अद्रक पण कट करून घेणार आहे, खोबरं पण कट करून घेणार आहे, कोथिंबीर कट करून घेणार आहे आणि टमाटर पण कट करून घेणार आहे. चला तर मग कट झाल्यानंतर भेटू आपण. सर्व वस्तू आपल्या कट करून झालेल्या आहेत. कांदा कट करून घेतला आहे, खोबरं कट करून घेतलं आहे, टमाटर कट करून घेतलं आहे, लसूण साफ करून घेतला आहे, अद्रकचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी. चला आपण भाजायला घेऊ आता. लोखंडी तवा घेतलेला आहे मी, तो आपण गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, थोडंच टाकायचं आहे तेल. त्यात मी खोबरं टाकून घेणार आहे. खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे ब्राऊन रंगावरती, जळू नाही द्यायचं आहे, कंटिन्यू हलवत राहायचं आहे खोबऱ्याला. खोबरं भाजले गेलेलं आहे, काढून घ्यायचं आहे ते आपल्याला. त्यानंतर मी टाकून घेणार आहे कांदा. कांद्यासाठी पण मी थोडं तेल टाकून घेणार आहे अजून. या पद्धतीने आपला कांदा भाजून झालेला आहे. गॅस बंद करून दिलेला आहे मी आता. चला तर मग आता मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. जे की अद्रक लसूण घेतलं होतं मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला खोबरं टाकून घ्यायचं आहे हे भाजलेलं.
आणि मी अर्धी कोथिंबीर पण टाकून घेणार यात वाटणात. या पद्धतीने खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर झालेली आहे. आणि आपला कांदा पण त्यात वाटून घ्यायचा आहे. हे थोडं पाणी टाकून मी वाटून घेणार आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. चला आपण आता भाजी बनवू. त्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात तेल टाकून घेणार आहे मी. आपल्या आवडीप्रमाणे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात मी कट केलेला टमाटर टाकून घेणार आहे. टमाटर अगदी छोटा कट करायचा आहे, बारीक बारीक. टमाटर आपला शिजला आहे छान, तेलाला पण कलर आला आहे लाल. याच्यामुळे काय होतं, तरी छान येते भाजीला. टमाटर जर असं टाकला ना तर तरीला खूप छान कलर येतो. आता मी टाकणार आहे यात काळा मसाला, खान्देशी काळा मसाला एक आणि दोन चमच टाकायचा आहे. अर्धा चमच हळद आणि एक चमच मिरची पावडर. छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक जीव झालं, जे आपण वाटण केलेलं आहे ना तर हे घालून घ्यायचं आहे. आता मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपण थोडं पाणी टाकून घेणार आहे याच्यात. अजून मसाला थोडा वेळ शिजू देणार आहे.
आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनटं राहू देणार आहे. बघू आपण आपला शिज मसाला शिजला आहे की नाही. छान शिजला आहे, तेल पण सुटलं आहे मसाल्याला. मी पलीकडच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवून घेतलेलं होतं, तर आता आपण पाणी टाकून घेऊ त्यात भाजीला. आपल्याला जेवढी पातळ पाहिजे तेवढी पातळ बनवायची आहे. आमटी उकळू देऊ आपण. चण्याच्या पिठासाठी मी एक खोल भांडं घेऊन घेतलेलं आहे, त्यात मी पीठ घालून घेणार आहे. आता पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला त्यात. यात थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ भिजून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पिठात मी चिमूटभर हिंग टाकून घेते आहे. हिंगामुळे हरभऱ्याच्या डाळीचा त्रास होत नाही. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग पीठ मिक्स झालं आहे. आपली आमटी उकळली का बघून घेऊ आपण. आमटी छान उकळली आहे, तिला तरी पण छान आलेली आहे. तर आपण आता त्यात Dabuk Vade सोडून घेऊ. आमच्याकडे तरी डबूक वडेच म्हणतात, काही भागामध्ये त्याला गोळे पण म्हणतात, गोळ्याची आमटी. आमच्याकडे म्हणतात डबूक वड्याची आमटी किंवा डबूक वड्याची भाजी. त्याचे बेसन भिजवलेलं होतं ना आपण, ते त्याचे असे छोटे छोटे गोळे सोडून घ्यायचे आहे. छोटे छोटे सोडायचे म्हणजे ते लवकर शिजतात.
आपल्या ह्या खान्देशी मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर आलेली आहे, किंवा तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, मिळून जाईल तुम्हाला. तर ही डबुक वड्याची भाजी खाल्ली ना तर हॉटेलच्या भाज्या खाणंही विसरून जाल तुम्ही, एवढी छान लागते आणि पारंपरिक रेसिपी आहे ही. गोळे आपले टाकून झालेले आहेत. तर पाच ते दहा मिनटं आपण याला शिजू देणार आहोत. त्यात मी आता मीठ टाकून घेणार आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे त्यात. आणि झाकून शिजू देणार आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. त्यात मी वरून कोथिंबीर टाकून घेणार आहे, खूप सारी अशी मस्त छान कोथिंबीर. आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुमच्या पुढे घेऊन येणार आहे अशाच नवनवीन व्हिडिओ. चला तर मग भेटू नवीन रेसिपीमध्ये.